नमस्कार. आजच्या आरोग्यविषयक सत्रात मी गौरी चितोडकर आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. आजचा आपला विषय आहे स्त्री आणि तिचं आरोग्य. आता स्त्री म्हटली की कसं असतं, चूल आणि मूल सांभाळणं असं तिच्या बाबतीत नेहमी म्हटलं जातं आणि ते खरं पण आहे. म्हणजे समजा एखाद्या मुलीचा जन्म होतो, मग ती हळूहळू मोठी होते, वयात यायला लागते, त्याच्यानंतर तिला मासिक पाळी सुरू होते, मग नंतर तिचं लग्न होतं, मग तिला प्रेग्नन्सीला सामोरं जावं लागतं, कौटुंबिक जबाबदारी सांभाळावी लागते आणि या सगळ्या ह्याच्यात तिचं नकळतपणे आपल्या आरोग्याकडे दुर्लक्ष होतं. आता हे झालं आपल्या एका सर्वसामान्य स्त्रीचं. पण जर आपण आजच्या स्त्रीचा विचार केला तर आजची स्त्री सुद्धा ही काम आणि दाम याच्यात अडकलेली आहे. म्हणजे तिला कौटुंबिक जबाबदारी पण सांभाळायची आहे आणि आर्थिक जबाबदारी पण सांभाळायची आहे आणि या दोघांमध्ये देखील तिची फरफट होते आणि तिचं आपल्या आरोग्याकडे दुर्लक्ष होतं. आता स्त्री म्हटली की मासिक पाळी, पांढरं पाणी, PCOD, pregnancy अशा कितीतरी समस्यांना तिला सामोरं जावं लागतं आणि वेगवेगळ्या प्रकारच्या तिच्यावर ज्या शस्त्रक्रिया होतात त्याच्यावर तिला सक्तीची विश्रांती घ्यावी लागते किंवा त्यासाठी टाके टाकावे लागतात. या सगळ्या समस्यांना तिला सामोरं जावं लागतं. पण आधुनिक तंत्रज्ञानाने वैज्ञानिक क्षेत्रात खूप प्रगती केलेली आहे आणि आता अशा प्रकारच्या ज्या शस्त्रक्रिया आहेत या सर्व दुर्बिणीद्वारे होतात आणि या शस्त्रक्रियेविषयी आज आपण जाणून घेणार आहोत, Laproscopic Surgery. आजच्या आपल्या या चर्चेत आपण नाशिक येथील पंचवटी भागातील रजनी हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर विनोद महाले यांना आमंत्रित केलेला आहे. तब्बल 20 वर्षाचा अनुभव त्यांचा या क्षेत्रात आहे. डॉक्टर नमस्कार.
नमस्कार.
तुमचं खूप खूप स्वागत.
धन्यवाद.
डॉक्टर, आता आम्हाला थोडक्यात तुमच्या रजनी हॉस्पिटलबद्दल माहिती द्या किंवा काय काय सुविधा आहेत, कशा प्रकारे तिथे सगळ्या सुविधा पुरवल्या जातात याबद्दल थोडीशी माहिती द्या.
नमस्कार, मी डॉक्टर विनोद महाले. माझं रजनी हॉस्पिटल नाशिक पंचवटी येथे स्थित आहे. साधारण 15 ते 20 वर्षापासून मी इथे प्रॅक्टिस करतोय.
माझ्या हॉस्पिटलमध्ये साधारण 15 ते 20 बेडेड हॉस्पिटल आहे आणि प्रत्येक रूम जी आहे वेल एसीने सुसज्ज अशी आहे. तसेच हॉस्पिटल माझं वेल इक्विप आहे आणि आतापर्यंत मी साधारण 1200च्या वरती लॅप्रोस्कोपिक सर्जरी ह्या केलेल्या आहेत आणि सर्जरीनंतर प्रत्येक रुग्ण हा हॉस्पिटलमधून हसत खेळत बाहेर गेलेला आहे.
अरे वा.
आपल्या रजनी हॉस्पिटलमध्ये सामाजिक बांधिलकी जपण्यासाठी बरेचसे सामाजिक उपक्रमही राबवले जातात, जसे शिबिर घेणे किंवा बरेचसे जे गरीब पेशंट असतात, गरीब पेशंटचे ऑपरेशन जे आहेत ते कमी पैशामध्ये म्हणजे सवलतीच्या दरातही केले जातात. त्याच्यामध्ये गर्भाशयाचे ऑपरेशन असो, डिलिव्हरी असो, या सामाजिक बांधिलकी जपण्यासाठी गरीब पेशंटला आम्ही ती सुविधा पुरवत असतो.
सर, Laproscopic Surgery म्हणजे काय हे आमच्या प्रेक्षकांना थोडक्यात अगदी साध्या भाषेत सांगा.
लॅप्रोस्कोपी म्हणजे साध्या भाषेत जर बोलायचं झालं म्हणजे दुर्बिणीची शस्त्रक्रिया. लॅप्रोस्कोपी ह्या शब्दातच त्याचा अर्थ दडलेला आहे. लॅप्रोस्कोपी हा शब्द जर आपण डिवाइड केला, त्याच्यात लॅप, लॅप म्हणजे बेली किंवा पोट आणि स्कोपी म्हणजे बघणे, पोटात बघणे म्हणजे लॅप्रोस्कोपी सर्जरी असं आपण त्याला म्हणत असतो.
ही सर्जरी कशी सुरू झाली सर? म्हणजे सुरुवात कशी झाली या सर्जरीची?
Very good. ह्या क्वेश्चन बद्दल जर सांगायचं गेलं, लॅप्रोस्कोपीची सुरुवात जी आहे 1900च्या दशकाच्या सुरुवातीला झाली. साधारण 1901 मध्ये त्याची लॅप्रोस्कोपीची शस्त्रक्रियेची सुरुवात झालेली आहे. याची तुम्हाला ऐकायला आश्चर्य वाटेल की याची सुरुवात जी आहे, सुरुवातीला लॅप्रोस्कोपी जी केली गेली आहे ती डॉगवर केली गेली, कुत्र्यांवर केली गेली त्याची. आणि त्याच्या साधारण 9 ते 10 वर्षानंतर ही शस्त्रक्रिया मानवावर करण्याला सुरुवात केलेली आहे. ही जी पहिली डॉगवर जी शस्त्रक्रिया झाली ही जर्मनीमध्ये झाली आणि तिथून जर ती भारतामध्ये जी शस्त्रक्रियेची सुरुवात झाली ती साधारण 1990 मध्ये झाली. म्हणजे तुम्ही 90 वर्षाचा जो हा कालावधी आहे, ह्या कालावधीमध्ये लॅप्रोस्कोपीबद्दल बऱ्याचशा प्रगती झालेली आहे. आणि जी पहिली शस्त्रक्रिया झाली लॅप्रोस्कोपीची ही मुंबईमध्ये जे जे हॉस्पिटल येथे करण्यात आली. जी शस्त्रक्रिया झाली, जे ऑपरेशन झालं त्याचं नाव आहे लॅप्रोस्कोपिक कोलेसिस्टेक्टॉमी. मग त्याच्यानंतर या तंत्रज्ञानामध्ये प्रगती झाली आणि हळूहळू ही शस्त्रक्रिया वाढत गेली. आणि साधारण सुरुवातीला ही जी शस्त्रक्रिया व्हायची, ऑपरेशन होते, 2D लॅप्रोस्कोपीमध्ये केली जायची. आता याच्यामध्ये एवढं तंत्रज्ञान प्रगत झालेलं आहे की ती आता 3D लॅप्रोस्कोपीमध्ये केली जाते. 3D laparoscopy जसं आपण मूवी बघतो 3Dचा, त्याच्यात आपल्या मूवीमध्ये आपल्याला स्वतः इन्व्हॉल्व झाल्यासारखं वाटतं, तसं याच्यात सर्जनला असं वाटतं की ते पेशंटच्या पोटामध्ये जाऊन शस्त्रक्रिया करत आहे, त्याला आपण 3D laparoscopy म्हणतो. आणि आता ही प्रगती एवढी झाली की आपण आता तो रोबोटिक लॅप्रोस्कोपी सुद्धा आलेली आहे. सांगण्याचा अर्थ असा की याची तंत्रज्ञान एवढं प्रगत झालं की आपल्याला ते जे लॅप्रोस्कोपीमध्ये होतं मॅग्निफिकेशन खूप जास्त होतं, टिश्यूची जे आतमध्ये ऑर्गन असते ती क्लिअरिटी खूप वाढते, त्याच्यामुळे ऑपरेशन हे अगदी व्यवस्थित आपल्याला केलं जातं. कितीही कठीण ऑपरेशन असेल तर ते लॅप्रोस्कोपीमध्ये सहज केलं जातं.
खूप छान सर, म्हणजे तुम्ही खरंच खूप छान माहिती दिली आमच्या प्रेक्षकांना. इनफॅक्ट मलाही एवढं त्याच्यातलं काहीच माहिती नव्हतं की ही एका कुत्र्यावर ती शस्त्रक्रिया झाली आणि नंतर मग तिचा असा उगम झाला. तर आता आम्हाला जाणून घ्यायचं आहे की Laproscopic Surgery ही कशी केली जाते.
लॅप्रोस्कोपी शस्त्रक्रिया ऑपरेशन करण्यासाठी साधारण पोटावर 3 ते 4 इन्सिजन म्हणजे कट घ्यावं लागतं. ते कट अतिशय बारीक असतात, साधारण अर्धा ते 1 सेंटीमीटरच्या साईजचे असतात. आणि त्या कटमधून आपण एका एक पोर्टमधून एक फायबर ऑप्टिक कॅमेरा पोटात टाकतो आणि तो कॅमेरा बाहेर टीव्हीला कनेक्ट केला जातो. म्हणजे जे पोटातले अवयव आपल्याला टीव्हीवर दिसतात. आणि त्याच पोर्टमधून आपण पोटामध्ये गॅस सोडतो, त्याला कार्बन डायऑक्साईड नावाचा गॅस. तर गॅस सोडण्याचं कारण म्हणजे की पोटाची साईज वाढते, म्हणजे पोट फुगतं. पोट फुगल्यामुळे ऑपरेशन करण्याला आम्हाला तिथं स्पेस मिळत असते. आणि दुसऱ्या साईडचे जे 2 ते 3 पोर्ट असतात त्या पोर्टमध्ये आपण ऑपरेटिव्ह इन्स्ट्रुमेंट पोटात टाकत असतो आणि त्या इन्स्ट्रुमेंटच्या साहाय्याने आणि टीव्हीवर बघून ही लॅप्रोस्कोपी शस्त्रक्रिया ऑपरेशन केले जाते.
खूप महत्वाची आणि छान माहिती दिली सर तुम्ही आम्हाला. म्हणजे Laproscopic Surgery म्हटली की एक विशिष्टच शस्त्रक्रिया त्याद्वारे होते असं आम्हाला वाटायचं, पण आता जर आपण विचार केला तर पोटाच्या जवळजवळ सगळ्याच शस्त्रक्रिया आपण या सर्जरीद्वारे करू शकतो.
बरोबर,
म्हणजे आजच्या आधुनिक तंत्रज्ञानाचा जर आपण विचार केला तर ते खरोखरच खूपच अवगत झालेलं आहे, पुढे गेलेलं आहे आणि आपल्या रुग्णांसाठी ते खूप जमेची बाजू आहे. तर माझा असं विचारायचं सर मला तुम्हाला की Laproscopic Surgery आणि ओपन सर्जरी यात काय फरक आहे?
बराच फरक आहे लॅप्रोस्कोपी आणि ओपन सर्जरी. त्याचे फायदे जर सांगायचे झाले, लॅप्रोस्कोपी म्हणजे तुम्हाला सुरुवातीला सांगितले त्याचा कट किती असतो, साधारण अर्धा ते 1 सेंटीमीटर एवढा कट करून आपण ऑपरेशन करत असतो.
हो,
ओपन सर्जरीमध्ये साधारण तो कट हा 8 ते 10 सेंटीमीटर एवढा असतो. म्हणजे साहजिकच आहे, तुम्ही कट जास्त घेतणार, ब्लिडिंग जास्त होणार. जो लॅप्रोस्कोपी सर्जरीमध्ये कट जो आहे तो अर्धा ते 1 सेंटीमीटर असतो, त्याच्यामुळे लॅप्रोस्कोपी सर्जरीमध्ये ब्लिडिंगची रिस्क ही कमी असते. ब्लिडिंग कमी झाल्यामुळे त्याचे हिलिंग जो आहे आपण टाका घेतला असतो त्याची हिलिंग फास्ट होते. हिलिंग फास्ट झाल्यामुळे साहजिकच आहे त्याची पेशंटची रिकव्हरी फास्ट होते. पेशंटची रिकव्हरी फास्ट झाल्यामुळे पेशंट हॉस्पिटल स्टे हा कमी होतो. हॉस्पिटल स्टे कमी झाल्यामुळे हॉस्पिटलचा जो फायनान्शियल बर्डन आहे, आर्थिक बजेट जो आहे तो पण कमी होऊन जातो. त्याच्याबरोबर पेशंट रिकव्हरी फास्ट झाल्यामुळे पेशंट हॉस्पिटलमधून लवकर घरी परत जातो, डिस्चार्ज लवकर होतो. त्याचबरोबर त्याचं इन्सिजन छोटं असल्यामुळे ते रिस्क जी आहे हरण्याची रिस्क असते. ओपन सर्जरीमध्ये जे कट जो मोठा असतो, कट मोठा गेल्यामुळे ते मसल जे विकनेस चान्सेस जास्त असतात. त्यापेक्षा लॅप्रोस्कोपीमध्ये जो कट छोटा असल्यामुळे हरण्याची रिस्क ही कमी होऊन जात असते. त्याच्याचबरोबर पेशंट मोबिलायझेशन फास्ट होतं. अशा प्रकारचे बरेचसे फायदे हे ओपन सर्जरीपेक्षा लॅप्रोस्कोपीमध्ये आहेत.
खूप उपयुक्त अशी माहिती दिली सर तुम्ही आम्हाला. पण आता आपल्या रजनी हॉस्पिटलमध्ये ही शस्त्रक्रिया तर होतेच, पण अजून काय काय सुविधा आहेत?
लेकिन आपल्या रजनी हॉस्पिटलमध्ये आम्ही 100% प्रयत्न हे नॉर्मल डिलिव्हरीसाठी केले जातात. तर इन केस नॉर्मल डिलिव्हरी झाली नाहीच तर सीझरचा हा पर्याय आपण निवडत असतो. त्याचबरोबर डिलिव्हरीनंतर बाळाला जेव्हा कावीळ होते तिसऱ्या चौथ्या दिवशी, बऱ्याचशा ठिकाणी बाळाला शिफ्ट करावं लागतं बाहेर, पण आमच्या हॉस्पिटलमध्ये फोटोथेरपी ही व्यवस्था सुद्धा अवेलेबल आहे. म्हणजे पेशंटला दुसरीकडं शिफ्ट करायची गरज पडत नाही, त्यांची बॉन्डिंग ही पेशंटची आणि याची मेंटेन जाते. त्याचबरोबर आमच्या हॉस्पिटलमध्ये एंडोमेट्रॉटिक सर्जरी असो, तीही केली जाते. त्याचबरोबर कॅन्सर डिटेक्शन, गर्भाशय कॅन्सर असो किंवा अंडाशयाचा कॅन्सर असो, ते निदान करण्यासाठी लॅप्रोस्कोपीनी बायोप्सी घेऊ शकतो. जर ते निदान झालं तर कॅन्सरच्या शस्त्रक्रिया, गर्भाशयाचा असो किंवा याचा कॅन्सरच्या शस्त्रक्रियाही आपल्या हॉस्पिटलमध्ये सहज केल्या जातात.
सर, तुमचे खूप खूप आभार, तुम्ही इथे आलात आणि आमच्या प्रेक्षकांना खूप छान उपयुक्त अशी माहिती दिली. परत आम्ही तुम्हाला इथे बोलावू एका नवीन विषयासह आणि तेव्हा तुम्हाला आमच्या प्रेक्षकांना अशीच माहिती द्यायची आहे. तोपर्यंत तुमचे पुनश्च एकदा खूप खूप आभार. श्रोते हो, तुम्हाला आमची ही माहिती कशी वाटली? तुमच्या प्रतिक्रिया नक्की आमच्यापर्यंत पोहोचवा, आम्हाला नक्की आवडेल. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत एकदा भेटूया एका नवीन विषयासह. तोपर्यंत स्वस्थ रहा, निरामय रहा. धन्यवाद.
धन्यवाद.